हॅलो. हिरवा चेंडू बाई रात्री खेळेला, खेळेला गेला तो आकाशी. हिरवा चेंडू बाई रात्री खेळेला, खेळेला गेला तो आकाशी. रात राणी बाई रात्री फुलेली, सुगंध रानो माळी गेला. रात राणी वो रात्री फुलेली, सुगंध रानो माळी गेला. आयोजन केलं या केलं या जबरी, कळंबोली क्रिकेट संघाने, कळंबोली क्रिकेट संघाने. चला मॅच लगेच स्पीडअप ठेवा. अगदी विचार केला तर चांगला सामना मित्रांनो पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही. क्वार्टर फायनलचा मॅच पाहायला मिळेल. जो संघ जिंकेल तो संघ सुपर 5 मध्ये प्रवेश करेल. जयदेवबा क्रिकेट संघ खऱ्या अर्थाने या जयदेवबा क्रिकेट संघ कणबोलीवाडी व मित्रमंडळ आयोजित स्व. जनाबाई हिलम स्मृती चषक 2025 मध्ये आजची रात्र दुसरी या स्पर्धेची पर्व पहिलं आणि या खरं तर पहिली रात्र गाजवली तो संघ आपण पाहू शकाला. मला वाटते या पहिल्या रात्री गाजवला तो म्हणजे शिरवली या संघाने. आजची रात्र दुसरी रात्र कोण गाजवेल पाहावा लागेल. 2 ओव्हरची ही मॅच, 2 ओव्हरची ही मॅच, मॅच महत्वाची, मॅच महत्वाची मित्रांनो. गोलंदाज स्ट्राईक वरती आपण पाहतोय रवी, रवी विष्णवी का नाही ना, यस रवी गोलंदाज स्ट्राईक वरती. कोशानी टीम कडा जांभूळवाडी टीमची सलामीची जोडी जगदीश आणि रितेश अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये. हाफ टॅकरचा बॉल फटका फसलाय, अंपायर कॅच घे, कॅच घे इथे, हो हो बेकार फलंदाज बॅक टू डगआउट. रितेश फलंदाज बाद झालाय. जगदीशची विकेट महत्वाची. बघा मागच्या मॅच मध्ये जी जगदीशनं षटकार ठोकला शेवटच्या बॉलवरती, तो षटकार नशीबवान होता जांभूळवाडी टीमसाठी. कदाचित कुठेतरी कळंबोली संघाने त्या धावा रोखल्या असत्या आणि इथपर्यंत जर शेवटचा बॉल देखील चांगला होता फलंदाजासाठी षटकार ठोकण्यासाठी, परंतु षटकार ठोकू शकला नाही या फलंदाजाला.
शिवाजी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. 2 बॉल झाले, 2 धावा धावफलकावरती आणि एक गडी देखील बाद झाला या जांभूळवाडी क्रिकेट संघाचा. आणि विचार केला तर त्याच्या विरोधात आपण संघ पाहतोय कोशाणे. या दोन संघामध्ये महायुद्ध आपण पाहतोय. या महायुद्धामध्ये कोणता संघ या स्पर्धेमध्ये आपली नावाची छाप सोडेल पाहावा लागेल. इथे पटका चांगला, पटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक आलाय दूरवरून, उचलणार फेकणार तोपर्यंत बॉल वरती घेतली जाईल फक्त आणि फक्त एक सिंगल धाव. मॅच महत्वाची, मॅच महत्वाची दोन्ही टीमसाठी. इथपर्यंत येण्यासाठी अफाट भरपूर घेतले दोन्ही टीमला. आता इथून अजून एक वेळा अफाट मेहनत घ्यावी लागेल दोन्ही टीमला, परंतु एका संघाला या स्पर्धेमधून बाद तर व्हावाच लागेल. इथे चांगला फटका समोरच्या दिशेला भूक केलाय, क्षेत्ररक्षण कम थोडस फंबल आणि इथे जगदीशची विकेट महत्वाची होती. सुखरूपी जगदीश आपल्या जागी पोचला जातोय आणि या 2 धावेच्या मदतीने स्कोर बरोबरती आपण पाहतोय धाबा 5 धाबा. अगदी विचार केला तर KTC लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते मित्रांनो. खूप चांगली कॅरेलिटी आपण पाहतोय त्यांच्या माध्यमातून. अनेक स्पर्धा आपण पाहिल्या या पाहिलीमधून पाहिल्या. ओ हो, काय सांगायचं, आंधळा दळीनी कुत्रा पीठ काही असा कार्यक्रम मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. ही विकेट महत्वाची होती, ही विकेट महत्वाची होती. या घडलं काय बघा, जिथे गरज होती का. अडकीसा जगदीश नावाचं वादळ शेवटच्या मॅच मध्ये थांबवलंय. ती डायरेक्ट हिट, ती डायरेक्ट हिट मारला आणि डायरेक्ट स्टँडला आदळला आणि या इथे मात्र जगदीशला मैदान सोडावं लागेल.
शेवटचा बॉल शिल्लक असेल. 5 धावा धाव फलकावरती, 5 धावा धाव फलकावरती आपण पाहतोय आणि या शेवटचा बॉल शिल्लक असेल. या बॉलवरती चौकार षटकार येणं गरजेचं असेल. ओहो, यावेळेस आलाय डॉट बॉल. आता बघा उरले शेवटचे 6 बॉल आणि धावा धाव फलकावरती बदल्यात 5. चला स्पीडअप टेपा. नाही गडी बारीक आहे पण मोकार डेंजर आहे का, वाट लावून टिकेल सगळ्याची. जाऊया मॅच मध्ये. गोलंदाज बार्क वरती, रोहित गोलंदाज ट्रॅक वरती. ओ यावेळेस अजून एक चांगला बॉल. इथून पुढे अजूनही संधी आहे जांभूळवाडी क्रिकेट संघाला धावा बनवण्यासाठी. कारण विचार केला तर तुमच्याकडे देखील गोलंदाजी चांगली आहे, तिथून देखील तुम्ही कमबॅक करू शकाल. आता बघा पहिल्या बॉलवरती सुरुवात कमालीची झाली. इथे चांगला फटका, इथे चांगला फटका आणि या फटक्यामध्ये ताकद नव्हती, क्षमता कमी. आणि या धावा 6 धावा धाव फलकावरती आपण पाहतोय. 6 धावा धाव फलकावरती या गोलंदाजाला उस्ता देण्यासाठी जल्लोष. इथे फटका फसला, क्षेत्ररक्षक होता आणि यावेळेस 2 धावा या बॉलवरती, 2 धावा या बॉलवरती पाहायला मिळाल्या. कमालीची मॅच पाहायला मिळेल. शेवटचा सामना ज्या प्रकारचा हवा होता त्या प्रकारचा मिळेल का ते देखील पाहावं लागेल. ओहो, इथे बघा पाठीमागच्या दिशेला खेळायचा होता, संपर्क व्यवस्थित झालाच नाही आणि आले एक सिंगल धाव, म्हणजे 9 धावा धाव फलकावरती आपण पाहतोय. 2 विकेट गमावले, 2 बॉल शिल्लक आहेत. एखादा चौकार एखादा षटकार या मॅच मध्ये कमबॅक करू शकेल जांभूळवाडी टीमसाठी. धावा बनवल्या तर एक षटकार आणि दुहेरी धाव म्हणजे 8 धावा जरी आल्या तरी चांगलं राहील.
ओहो, फटका तर चांगला आणि इथे टिपला एक झेल, फलंदाज बॅक टू डगआउट. शेवटचा बॉल शिल्लक, 9 धावा धावफलकावरती. ओहो हो, यावेळेस थोडस फंबल आणि ते पण धावा किती आता? येस, thank you. एक धाव म्हणजे आणि एक 10 धावा धाव फलकावरती. 11 धावांची गरज, 12 बॉल 11 धावांची गरज. ते म्हणजेच टीम कोशाने टीमला. हॅलो.
अजय आणि रवी.
अजय आणि रवी ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. 12 बॉल 11 धावांची गरज. शेवटचा फायनल क्वालिफायचे मॅच, लो स्कोरिंगची मॅच पाहायला मिळाली. 12 बॉल 11ची गरज. पहिल्या 2 बॉलमध्ये 2 विकेट जरी ते मिळवल्यात जगदीश या गोलंदाजाने तर या मॅचमध्ये कमबॅक करू शकेल जांभूळवाडी हा संघ. बघा जांभूळवाडी संघाचा विचार केला तर पहिली मॅच खेळण्यासाठी सज्ज झाला होता आणि या पहिलीच शेवटचं केलंय. आता ते गोड राहील की कडू राहील ते पाहावं लागेल. अजय आणि रवी अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये. अगदी विचार केला तर मित्रांनो आपण पाहू शकाल जगदीश गोलंदाज मार्कवरती. ओ अपील जोरदार आणि फलंदाज बॅक टू डग आउट. अजयला मैदान सोडावा लागेल, कारण विचार केला तर मित्रांनो आपण पाहू शकाल, मी म्हटलं होतं जगदीशने जर 2 बॉलमध्ये 2 विकेट मिळवल्या तर या मॅचमध्ये एक निर्माण नवीन रोमांचक ट्विस्ट पाहायला मिळेल. पहिल्या बॉलवरती विकेट आले. इथे चांगला फटका, चांगला फटका आणि या गॅप सिलेक्शन, बॉल निघून जाईल सीमा पार. हा येतोय दर्जेदार चौकार. 4 धावा धावफलकावरती चांगला फटका पाहायला मिळालाय. ओहो यावेळेस ओ ती कॅच, ही कॅच महत्वाची होती. जर विकेट मिळवली असती तर प्रेशर आणि प्रेशर कोशाने टीमवरती पाहायला मिळाला असता आणि मात्र तसं घडलं नाही. ही कॅच ड्रॉप झाली.
कॅच सोडले की मॅच सोडल्या, इथून येणारा काळ वेळ नक्कीच सांगून जाईल, यात शंका नाही. ओहो, इथे स्टंप वाकवल्यात, मिड इन स्टंपला डायरेक्ट खाली पाडलाय गोलंदाज जगदीश ऑन फायर होतो यावेळेस मैदानाच्या आतमध्ये. बघा कुठेतरी 17-18 धावा जरी असत्या ना तरी ही मॅच कमालीची पाहायला मिळाली असती. 16, 17, 18 जरी धावा असत्या तरी ही मॅच कमालीची पाहायला मिळाली असती. जिथे फक्त गरज आहे 12 बॉल आल्या, 11 धावांची गरज होती. 12 बॉल 11 धावा बडवायच्यात. ओहो, या वेळेस सीमा पार, हा येतोय षटकार आणि इथे मॅच फिनिश षटकार पाहायला मिळतोय. आजची रात्र ज्या टीमनं गाजवली तो संघ आपण पाहू शकाल, कोशाणे हा संघ. खरं तर विचार केला तर मित्रांनो जांभूळवाडी टीमच्या प्रयत्न कमी राहिल्या आणि अगदी विचार केला तर प्रयत्नही भरपूर केले, परंतु प्रयत्न आला यश मिळालं नाही जांभूळवाडी क्रिकेट संघाला. आजची रात्र खरं तर गाजवली कोशाणे या क्रिकेट संघाने. जय देवबा क्रिकेट संघ कणभोलीवाडी व मित्रमंडळ आयोजित स्व. जनाबाई हिलम स्मृती चषक 2025 मध्ये आजच्या दुसऱ्या रात्रीमध्ये दुसरी रात्र ज्या टीमनं गाजवली, दुसरी रात्र गाजवली ती टीम म्हणजे कोशाणे.